नुसतं करायचं म्हणून करायचं. हे बघा, हे ताट घेत असते, हे जेवायचं ताट घेत असते, ओवाळायला घेत असते, तांब्याचं ताट ठेवून द्यायचं, हे घ्यायचं का? हा, मग परत बोललो तर मग म्हणायचं बोललो म्हणून. करायचं म्हणून करत नका जात जाऊ. पलीकडे वादार सर, वा पलीकडं.
या काय पोरी हो. आवरा रे.
साडी घाला हो, बड्डे पण जाऊ दे आता, चल. सत्सद्विवेक बुद्धी आपली काम केली पाहिजे.
तुला काय चक्र यायला?
हो, मग तिला घे आपण एक फोटो.
तिला वाटलं हात धरून ठेवलं पक्की.
घे तिला. समोर पाय, समोर बघ, फोटो घे रे. तर इकडे बघा, यांच्या बर्थडेची तयारी चालू झालेली आहे. इकडे बर्थडे गर्ल आहे. हॅपी बर्थडे पियू, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हात दे, चल चल, सेकंड दे, चल, सेकंड दे.
हॅपी बर्थडे.
हा, हॅपी बर्थडे पिहू. थांब थांब, हसू हसू. हॅपी बर्थडे पिहू तुला. काय अशीच लवकर लवकर मोठी हो.
असेच मोठे मोठे गिफ्ट घे.
हा, आणि इकडे आजीचा नमस्कार घेऊन टाका एकदा.
हा, नमस्कार.
कशा आहेत आजी तुम्ही?
मस्त आहे बा.
मस्त आहे का बुवा?
हा.
मस्त. आणि हे इथं बघा, हिला लागलेलं आहे तिखट, तिखट लागलं तिला, पाणी जोडलं बघ.
नाही ना, फोडू नको, चांगलं फुटायचं. हा महादेवा, फोडू नको.
एवढे फुगे फुगवलेत, फुगे लावायचे बाकी आहे. चला आई, पटापटा फुगे लावा.
एवढी बाई चल.
हे काढा धरा, हे का हे खोला, हे पण खोला. हे परीला टोपी पण आणलेली आहे.
आता बाई.
वा पप्पा.
तुझ्या बड्डेला नाही, तिच्या बड्डेला तू घालणार आहेस.
अगं बाई.
हा, लाईट गेली परत. आमची लाईट खूप चालली बाबा. रेड अलर्ट सांगितलेला आहे माहिती आहे का जालन्याला?
हा?
रेड अलर्ट, ढगफुटी व्हायची शक्यता आहे.
म्हणजे मग कुठं जायचं?
वरचा वरचा पंखा बंद करा.
आपण काय, आपण घरात.
या खाली या, लाईट बंद करा वरचा वाटलं. लाईट गेली.
चलो भाई, चलो भाई.
बघायची आणि
लाईटची भरोसा नाही आता.
हा, यांना ड्रेस घालणार ना नवीन नवीन. आणा मग नवीन ड्रेस जा. आई ते काढून घे सगळं तिथलं, उठ बरं, चल. What happen, what happen पिवडा? मलाच काढावं लागेल ते सगळं हे.
पप्पा, ड्रेस कुठं आहे?
ते ठेवून ये तिकडे, द्या मागच्या घरात. हे सगळं काढून घ्या लागणार आहे. मेरी छैया सुकून.
बब्या.
फुगे तिकडे ने ग परी.
पाणी सांगशील बाई परे.
पाणी.
पाणी सोंगे मग हा.
किती कोण आहे का टाइम?
आली आली आली.
ढगबट फुटायची शक्यता आहे का?
4 घंट्यात सांगितलं.
यांना पटकन बर्थडे करून यांना जाऊ दे घरी आता.
फुटल्यावर कुठं जाऊ रे आपण फुटल्यावर?
काही नसतो होत.
हो रे, घरात पाणी.
कार दे.
बर्थडे गर्ल बघा कशी दिसतीये. बर्थडे गर्ल हाय करा, हाय करा.
हॅपी बर्थडे.
हा, आणि ही बर्थडे गर्लची बहीण बघा डंगरी घालतीये, डंगरी. हा हा केक आहे.
आणि 4 महिन्यांनी हिच्या बर्थडे.
हा काय
आओ आओ आओ.
केक खायचा का? आणि हे बघा, याची तयारी केली थोडी सिंपल सिंपल. तुम्हाला जसं बोललो होतो मी की जास्त मी काही तयारी करणार नाहीये त्या हिशोबानं.
तू इकडे, तू इकडे बाहेर. आपण सगळे शेवटला केक खाऊ. हा हा
परीचा हा ड्रेस, परीचा ड्रेस दाखव ना, परीने घातलेला ना.
परी ड्रेस दाखव उभा.
हो बरं, वाव छान. ते टोपी देणार आहे, टोप्या काढणं तुझ्या बाजूच्या. आले की नाही परी, तुझी मैत्रिणी आले की नाही?
अरे bye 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 bye, एक फुटला.
आपला
नाही नाही
काही नाही बेटा, फुगा फुटला, फुगा फुगा फुटला. हा काही नाही होत, काही नाही होत, काही होत नाही,
पाणी तर येते.
धर ग.
काही होत नसतंय.
तर तिला बघ.
हे बघा.
वा.
छान परी, खूप छान.
लय छोटा आणले.
हा छोटे छोटे आणलेले लेकरासाठी. हा हा नाचायला लागली काय?
बरी
आहे.
ठेवीन ठेवीन.
बरी चांगली वाटते.
थोडं बरं भात टाका.
कुकरला वरण भाताचं ना
ते लावा बेटा, टोपी लावा. हा हा tick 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 tick.
नाही नाही नाही, ते नाही ठेवत.
हवाल बेसून.
चला रे,
जे तिथे तितके पोरं तितके पोराला बोल ना.
मंडळात का?
हा.
बरे जाय.
चला म्हणा बड्डेला.
गुलाबजामुन आहे.
ते चॉकलेट आण, चॉकलेटचं एक पॅकेट आण, चॉकलेट पॅकेट आण.
इकडं होते एक पाकिट होतं ना रोहिणी इथं.
हा घे ते याच्यात घे ना, प्लेटीत घे ना, फोड त्याला.
दोन येते.
ए ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक. परी इकडे बघ, इकडे बघ, पिऊ इकडे बघ.
वा वा, इला इला.
हे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे फोटो घेऊ दे.
अरे पप्पाला पाय, पिऊ पप्पाला पाय, जांभळी दे पप्पा.
पिऊ. हा हा हे बघ, इकडे बघ, इकडे बाय. काढ. परीच्या मोठ्या मावशीनं पिऊ हे केलं नाही स्टोरी स्टेटस, माहित नाही त्यांना?
माहिती फोन आलता.
मग विसरलं काय?
नाही, फोन आलता ना.
ते टावेल काढून त्याच्यावरचे.
हा, हिला मस्त दिसायला.
इला काढता
ए हे बघ, हे बघ, हे बघ. ओम ओम ओम.
ए बाबा, बाबा घे फोटो.
हे बाई, हिला राईट सूट झालं ते.
हा इकडे बघ का.
पाय पुस तू व्यवस्थित, पाय पुस, पाय पुस.
हा
वर.
हा
ऋतीला गाव.
चला पलीकडे वा सर, वा पलीकडं.
या का पोरी हो.
आले आले आले, बसा.
साडी घाला हो, बड्डे पण जाऊ दे आता. चल, सत्सद्विवेक बुद्धी आपली काम केली पाहिजे. काय रोहिणी, जाऊ दे, ये आता इकडे ये.
तुला काय घातलं काय?
ते बघा आता चालले.
काय फोटो घेऊ दे. इकडे बाय.
बसा पोरी.
चला बसा रे.
टिट्या, अ टिट्या.
नुसतं करायचं म्हणून करायचं. हे बघा, हे ताट घेत असते, हे जेवायचं ताट घेत असते, ओवाळायला घेत असते, तांब्याचं ताट ठेवून द्यायचं, हे घ्यायचं का? हा, मग परत बोललो तर मग म्हणायचं बोललो म्हणून. करायचं म्हणून करत नका जात जाऊ. वेगळेच नखरे बाबा तुमचे, बोलायचं लाग राहील नाही काही. चल बेटा, केक खायचं ना केक? हा चल ये मग इकडं. पंखा एक वर केलता ना रे मी.
ते बंद करा.
बस खाली बस.
चला नाव सांगा तुमचं. तुझं नाव काय रे?
श्रेयश.
तुझं ग?
दर्शना.
तुझं?
श्रद्धा. समर्थ.
हा, हे 4 जण आहेत आणि ही एक रितू पाचवी. हा, बाहेर बराच पाऊस येतोय म्हणून परीची मैत्रीण जी आहे ती शुभ्रा नाही आली पावसामुळं, कारण की ती 4 किलोमीटर लांबून येत असते. <laughs> टोपी द्या ना सगळ्यांना, सगळ्यांना टोपी द्या ना घालायला. कुठे ठेवलं टोप्या? घाला ना रे, घाला पटापटा. चला टोप्या घाला, टोप्या टोप्या घाला. आणि चला हे चॉकलेट घे जर. थांब, मी थोडा पेढा दे तिला, मग ती शांत बसन. चला पेढा आहे ना बेटा, पेढा खात नाही तू? चला छान आहे ना, पप्पाकडे यायचं. चल आठ रे आठ रे, चला या,
जय हो महाराज.
चला बसा इथं बस.
समर्थ महाराज.
ए चाकू आण तिला. तो
हबीत होता.
Happy birthday to you.
पिऊ दादा, पिऊ दादा,
Photo काढ राहायचे एक दोन. सोनू फोटो काढ एक दोन.
परी ना आणला होता.
चिकना
हो, तेव्हा दिसत पाहिजे.
हा ना. <laughs> हे पण माकड कसं.
चिकना चिक्का. ए बाई, ए बाई, टिक्का नावा, टिक्का नावा. ए बाळा, टिक्का.
चल इकडे बघ. ए पिऊ.
मस्त बसली मंडळी, मंडळी बाय मंडळी, पाहुणे मंडळी.
हो. हा.
इकडं पाय, इकडं पाय.
आई इकडे बघ, फोटो काढतो. इकडे बघ. ए पिऊ.
कोणाला त्याची मागे
नाही पहिले ओळखतो.
चला.
चाकू नाही, चाकू आहे ना.
पिओ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ बाळा, बाळा इकडे बघा. किती हुशार बाळ आहे बाबा. ही पोरगी एका जागी बसत नाही. हा, हे बाई मला हात कर. हा, हा, आ, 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 आ.
असली
रंभा. चल रोहिणी, झालं का?
अरे हो.
दे रे आवाज.
आता इकडे बघ, इकडे बघ, फोटो घेतो.
रोहिणी.
पिऊ इकडे बघ. ए इकडे बघ, इकडे बघ.
टोपी का टोपी तिला लागली टोपी नाही.
नाही घालत ती.
मला दिवसा प्यारा.
द्या आजीला वाळू दे.
तुला नाही कळत, टोपी घातलेलं नाही कळत, अं?
हा, धर रे.
नाही कळत तुला.
अरे ना.
तू हा तू हवा तू हवा हवा हवा.
नाही बा, त्याच्यातच राहते.
अच्छा.
आजी
हा.
काढले.
आजी बसा ना तिथं, फोटो काढतो तिथं बसा.
येते का?
इकडे बघ पिऊ. हा पिऊ, पिऊ इकडे बघ. चल हा, तुम्ही बघा इकडे. हा मस्त.
परी पिऊ, happy birthday to you.
टिव टिव.
चल का आणि चाकू कुठे ठेवलं?
तिथंच ठेव. अरे हो.
हा, हे पकड बाळा हातात. बाळा हे हातात पकड, असं हातात पकड, हातात.
हा हा ये हा.
हा, खाऊ नको, खाऊ नको, चाकू खाऊ नको. आय
काय तू तू उठाय तू.
चल म्हणा.
थांब थांब, कोमल ती आली.
मी उठली आता तिच्या हातात घे.
दोघीं धरा, दोघांना धरा एक काम.
हा हा.
तिला विचारा.
कोणती ओवाळ.
चला बरं पटकन.
हा बाय.
चला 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 चला.
नाही नाही, चालू दुसरी
चल का रोहिणी. हा ये पटकन. चला केक कापायचा ना आता. केक कोणाला कापायचा?
श्रद्धा, श्रद्धा, तू ओवाळ एकदा.
धर आहे कॅमेरा, कोण धरतंय?
सरदा बाबा बाईला.
हा परी चल.
बघ इकडे, ते फोटो घे.
श्रद्धा बोल बेटा.
श्रद्धा धर.
नुसतं आरती ओवाळ.
नुसतं असंच फिरव.
नुसतं आरती कर, आरती
इकडे बघ ना, फोटो घेतो.
बाईला आरती बाबा.
थांब श्रद्धा, श्रद्धा एक मिनिट, मागव मागव श्रद्धा.
ए थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट. पिऊ इकडे बघ.
हा.
येऊ इकडं.
चल चल इकडे बघ. ए ए चल, तू इकडे बघ ना ताई.
ओवाळ.
रोहिणी इकडे बघ ना कॅमेराकडं.
सरदा ओवाळ ना ती हिला.
हा जा श्रद्धा हो.
आता मस्त बघेल.
नुसतं असं आरती ओवाळ,
हा.
ओके आल्यावर
पेढा खाऊ
हा, ओवाळ, हा, जशी तिला.
नुसतं बाबा.
हा, आपल्या बाईला ओवाळ.
असं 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 असं.
हा हा.
पेढा खाऊ घाल, पेढा खाऊ घाल बस.
पेढा खाऊ घाल बाईला.
चल परी, ये इकडं. चल, केक कापायचं ना.
हा, पाठी होतो आपण बाय. हा, घे. हा हा.
ठीक आहे.
ए बर्थडे पिऊच,
ए, परी ओवाळू दे ना.
हा.
काय म्हणला?
ये मामा.
पिऊचा बर्थडे येणार आहे. परी तू बाजूला बस.
हा, परी ओवाळ बरे बाळा.
नाही नाही, पिऊला काढता येतो केक.
बरे, बाईला ओवाळ आपल्या. हा.
ओवाळ.
पिऊ कापणार आहे केक.
हुशार हिच्यापासून.
अंदाज अंदाज ओवाळ.
ए चटका बस.
हा, काट हा परी, पिऊ पिऊ पिऊ.
चल इकडे बघ, तुझा एक फोटो घेतो.
हा हा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, कॅमेराकडे बघ.
इकडे बघ, इकडे बघ, फोटो घेतो रे तुझा, इकडे बघ.
हा.
वा.
हा, हे पेढा खाऊ घाल तुला, जा.
ए नको, पेढा भरपूर झाला दिस तोंडात ऑलरेडी पेढा आहे.
ओमला गायब करून टाकू.
बस बस.
ब्लॉक होऊन जाईन बरं ती नाही.
बस, ते काढ ये कोकण, चल. आण चाकू पुढे. इकडून आहे ना, केक कापायचा नंबर आहे ना.
बापा पेडाचा.
घे पिऊच्या हातात, पिऊच्या हातात दे.
बस बाई, बाई उभं राहा तशी उभं राहा.
घे पिऊ, घे, पकड परी.
ते वरण
चला घ्या.
हा, चला चला.
हा हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Piyu. झालं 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 झालं.
काय काय झालं?
हा, टाळ्या वाजा, टाळ्या वाजा, टाळ्या वाजा.
सगळ्यांनी धरून ठेवलं तिला. अरे
तुला काय चक्र यायला?
थांब.
मी म्हणते आता.
कोमल, तिला घे, आपण एक फोटो
तिला वाटलं हात धरून
घे तिला.
फोटो.
ठेवलं पक्की.
हा, समोर पाय, समोर बघ. हा, फोटो घे रे.
बघ इकडे.
पोर्ट्रेट मध्ये घे ना सुदर्शन. कट कर व्हिडिओ लागल्यास.
तिला बाहेर जायचंय,
कितीच भारी पडला फुगा देव.
तिला जायचं बाहेर.
हे परांना कोणाला
अरे बर्थडे गर्ल तुझीच राहिली.
अरे ह्या ए ओम भाऊ, या जोडीनं खाऊ घाला ना तिला, बसवा तिला तिथं.
खाऊ घाला ना जा. ओय बस, तुम्ही बस खाली.
बस रे.
तर हे बघा, हा हा, हे बघा, दादा खाऊ घालताय. हा, चला. हा,
चल ग. कोई नाही.
चला, खाऊ घाल पटापटा, चल बरं.
चल.
इकडे बघा, चला इकडे बघा.
पिऊ बाळा, पिऊ दादा, माझ्या दादा, माझ्या
हा ड्रामा, इकडे बघा.
हा.
हा.
गुड्डू.
अरे दोघांना खाऊ घाला सोबत.
काहीतरी.
आई
हा, राहतो, थांब ना. ये धर.
हा हा, पाय बघ.
हा.
बाप्पा, आजी थांबा एक मिनिट,
आई सर.
हा, रामभाऊ इकडे बघ, इकडे बघा, फोटो घेतोय.
तुम्हाला सेपरेट फोटो काढतो. हा, हटा आजी, बाजूला मागवा. हा, इकडे बघा.
इकडे बघा, चला.
ए, इकडे बघ, इकडे बघ.
काढलं ना. अरे ये नाही रामत यार.
हिला खाऊ घाल ना केक थोडा.
कर का? हा कर, हा कर.
ए, इकडे पाय. ए ओमा,
हो.
ओमा.
घ्या घ्या.
हा हा, बाय बाय.
जा.
हा.
खाल्लं खाल्लं खाल्लं.
काय?
नाही नाही नाही, नको नको आता.
उलचा उलचा उलचा, काहीतरी काहीतरी उलचा उलचा उलचा.
खाल्ला ना तिनं.
खाऊ घाला. झालं अन्नप्राशन तिचं आता.
नाही झालं का ते?
आता अन्नप्राशनच आहे ना, लगेच आहे ना अन्नप्राशन.
नाही, भात गीत ते सगळं उद्या.
हा ठीक आहे.
दा, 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 पैसा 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 पैसा.
हा चल परी, परी सगळ्यांना चॉकलेट वाट. चॉकलेट दे, दोन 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 सगळ्यांना दोन दोन दे.
आणि पैसे खायला आली व.
हा केक पण देतो. आई केक कापून आण तो.
इकडं खाली ठेवतात.
केक कापून आण ना.
दी म्हणते जमा पैसे दी म्हणते बाय.
दे सगळ्यांना चॉकलेट परी, दोन दोन दे, दोन दोन.
बरं, हे पोराला दे.
बस झालं, नको देऊ आता.
हा केक घ्या रे, केक घेऊन जा. हा थांबा 2 मिनिटं. चल झालंय का?
पोराला द्यायचे.
बर.